नमस्कार. आजचा जो योग दिन नागपूर महानगरपालिकेने आयोजित केलेला आहे तो विद्यार्थ्यांकरता, कारण मी सोमलवार इथली प्रिन्सिपॉल असल्याकारणाने विद्यार्थ्यांशी निगडीत होती आणि विद्यार्थ्यांनी योगासनं ही करायलाच पाहिजे. त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन आणि अभ्यासवृत्ती ही वाढते आणि त्यांच्या ह्याच्यात शिस्त ही अंगी बाणवली जाते. नमस्कार, धन्यवाद.
जय जनार्दन. आम्ही आज इथे योगा करण्याकरिता सर्वजण आलो आहेत. योगा केल्याने सुख, समाधान आणि निरोगत्व प्राप्त होते, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि आसनं केल्यानंतर शरीर लवचिक होते, स नसानसातून रुधिराभिसरण होते, त्यामुळं योगा करणं फार जरुरी आहे. नागपूर महानगरपालिकेने हा जो उपक्रम घेतलेला आहे, हा अस इथे घेतलेला आहे, असाच नेहमी घेत राहू.
माझं नाव आद्या जयेश भुयार आहे. माझं नाव अन्वी जयेश भुयार आहे. योगा करण्याने आजार कमी होतात, अजून छान वाटते, उत्साह वाढतो.
जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळ आणि मा ना नागपूर महानगरपालिका यांच्या संयोगाने हा जो योग दिनाचा कार्यक्रम यशवंत स्टेडियमवरती पार पडलेला आहे. योगाभ्यासाने मानवाला नराचा होण्या नारायण ह्या संकल्पनेवरती हा योगाभ्यास असतो. हा योगाभ्यास केल्यामुळे आपल्याला फक्त शारीरिक लाभ होतात किंवा कुठल्या व्याधीपासून आपण मुक्त होतो असं नाही, तर आपल्याला शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आध्यात्मिक अशा सगळ्या पातळींवरती खूप मोठा आपल्याला लाभ मिळत असतो.
Jai Hind everybody, I am Darsh Pal. I am an N C C cadet of three Maharashtra Engineering Company. This event is conducted so that everybody gets to know about the knowledge and importance of yoga. Yoga is done to improve our body physique and to uh, maintain our mental health.
आम्ही सर्व साधक जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळ येथील बालाजी मंदिर शुभांगीनगर बेसा येथील शाखा इथले सगळे साधक आहोत. आजपर्यंत ज्यांनी योगामध्ये काही इंटरेस्ट घेतला नाही किंवा काही कारणाने त्यांना जमलं नाही, तर आजच्या दिवसाचं औचित्य साधून त्यांनी नियमित योग करणं सुरू करावं असं माझं सगळ्यांना आवाहन आहे.
मेरा नाम शेख शाहरुख है. मैं आज यहाँ पर यशवंत स्टेडियम में काफ़ी दो साल से आ चुका हूँ. यहाँ पर योगा दिवस बहुत बहुत ही गलतरी अच्छे तरीके से मनाया जाता है और देखा जाए तो ये बहुत यहाँ पर भारी संख्या में लोग उपस्थित रहते हैं. योगा अपने शरीर के लिए स्वस्थ एंड अच्छी अच्छी सेहत के लिए अच्छा है.
मेरा नाम हिमानी पटले है.
मैं विद्या साधना स्कूल में पढ़ती हूँ. आज हम यशवंत स्टेडियम में आए हैं और आज हमने योगा भी किया है. बहुत मज़ा आया है आज. ऐसे ही हम रोज़ करेंगे. Thank you.
Me Sandhya Somnath Kapdekar, N C C कॅडेटतर्फे इथं सामूहिक योगा दिवसच्या ह्याच्याने अ, यशवंत स्टेडियममध्ये आलेलो. इथे हा कार्यक्रम राबवलेला, तिथं आम्हाला खूप आवडला आणि इथं आम्ही खूप मजा केली. म्हणजे आम्ही लोकांनी खूप अ, चांगल्याने योगा केला. त्या लोकांनी आम्हाला खूप महत्त्व सांगितले की कसं करायचं असतो योगा, त्याचे काय बेनिफिट्स आहेत. तर आम्हाला हे प्रत्येक सण आसन करायला खूप छान वाटलं.